उलवे नोडमधील सेक्टर चोवीस, पंचवीस आणि पंचवीस ए परिसरातील रस्त्यांच्या दुरावस्थेबाबत नागरिकांकडून सतत तक्रारी होत असताना अखेर शुक्रवारी सिडकोचे वरिष्ठ अधिकारी वाळंबे तसेच गोसावी यांनी प्रत्यक्ष पाहणी केली. गव्हाण जिल्हा परिषद अध्यक्ष निलेश खारकर, स्थानिक नागरिकांनी आणि पदाधिकारी यांनी या अधिकाऱ्यांना जागोजागी खड्ड्यांची स्थिती दाखवत तीव्र नाराजी व्यक्त केली. पाहणी दरम्यान अधिकाऱ्यांनी गव्हाण जिल्हा परिषद अध्यक्ष निलेश खारकर यांच्यासह उपस्थित पदाधिकारी यांना दिलेल्या आश्वासनात स्पष्ट केले की पुढील पंधरा दिवसात सेक्टर चोवीस, पंचवीस आणि पंचवीस ए मधील मुख्य रस्त्यांचे काम तातडीने पूर्ण करण्यात येईल. तसेच सेक्टर पंचवीस ए मध्ये रस्त्यांसाठीचे नवीन टेंडर पुढच्या आठवड्यातच जाहीर होणार असून टेंडर प्रक्रिया पूर्ण होताच कामाला त्वरित सुरुवात केली जाईल, असेही त्यांनी सांगितले. या कारवाईसाठी सातत्याने पाठपुरावा करणारे भाजप गव्हाण जिल्हा परिषद अध्यक्ष निलेश खारकर यांनी सांगितले की स्थानिकांच्या वतीने माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर आणि उरण विधानसभेचे आमदार महेश बालदी यांनी सातत्याने सिडको अधिकाऱ्यांना धारेवर धरून नागरिकांच्या समस्या तातडीने सोडवाव्यात यासाठी स्पष्ट सूचना दिल्या. त्यांच्या पाठपुराव्यामुळे सिडको प्रशासन हालचालींसाठी पुढे सरसावले असल्याचे निलेश खारकर यांनी सांगितले.